अरे, कुस्तीचा डाव माहिती आहे का बेटा? आयुष्यात कुस्ती खेळली नाही आणि कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष झाले, अजित पवारांची जहरी टीका. कुस्तीचा एक डाव माहीत नाही आणि कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष झाले, अरे कुस्तीचा डाव माहिती आहे का बेटा, असं म्हणत ajitpawar यांनी पुतण्या युगेंद्र पवार यांच्यावर अप्रत्यक्षपणे घणाघाती टीका केली आहे. बारामती मतदारसंघातील सुनेत्रा पवारांच्या प्रचारसभेत अजित पवारांनी हे वक्तव्य केलंय. बारामतीकरांनो, लक्षात ठेवा, हे पायाला भिंगरी बांधल्यासारखं जे गरागरा फिरतायत ना, हे आठ तारखेला कुठं निवांत जातायत बघा. परत दर आठवड्याला ajitpawar तुम्ही आणि मी एवढंच आहे, असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. अजित पवारांनी बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष युगेंद्र पवार यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका करताना म्हटलेलं आहे की काही काही जण तर कधी आयुष्यात कुस्ती खेळले नाहीत आणि कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष झाले. अरे, कुस्तीचे डाव माहिती आहेत का बेटा? घुटनाचित कशाला म्हणतात, कुठल्या डावाला काय म्हणतात, चितपट कशाला म्हणतात, उगीच आम्ही बोलत नाही. त्याच्यामुळे काही जण वेगळ्या पद्धतीनं भाषणं करू लागले. तुम्ही फार वरती उड्या मारू नका, हे आउट घटकेचं आहे.
इथं बघा ज्येष्ठ नागरिक संघ आहे मित्रांनो, तिथं मधी बांधल्यानंतर काम अतिशय खराबपणा झालं, का काही वर्ष झाली होती, पुन्हा इतकं चांगलं काम करून दिलं, सगळं चकाचक ज्येष्ठ नागरिकांना करून दिलं. आम्ही ज्येष्ठांचाही आदर करतो म्हणून ज्येष्ठ नागरिकांच्या करता व्यवस्थित ती व्यवस्था केलेली. मित्रांनो, ज्यांना कुस्ती खेळायची, काही काही तर कधी आयुष्यात कुस्ती खेळले नाही आणि ते कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष झाले. अरे कुस्तीचे डाव माहिती का बेटा? घुटना चीट कशाला म्हणतात, कुठल्या डावाला काय म्हणतात, चितपट कशाला म्हणतात, उगीच आम्ही बोलत नाही. त्याच्यामुळं लगेचच काही काही जण वेगवेगळ्या पद्धतीने भाषणं करायला लागले. अरे तुम्ही लगेच फार वर उड्या मारू नका, हे आऊट घटकेचं आहे. सात तारखेचं मतदान झालं, बारामतीकरांनो लक्षात ठेवा, ह्याच्यातले जे घे पायाला भिंगरी बांधल्यासारख्या गर्रा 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 फिरतायत ना, ही आठ तारखेला कुठं निवांत जातायत बघा. परत दर आठवड्याला ajitpawar आणि तुम्ही मी एवढंच आहे. आणि कुणाचं काय काम, कुणाचं काय काम, कुणाला फोन लावायचा, कुणाला शिफारस करायची, कोण दवाखान्यात ऍडमिट आहे त्याचं बिल कमी करायचं, गरीब असेल तर त्याला मोफत उपचार कसे करायचे, तुम्ही आणि मी ही बाकीचे. अरे मी म्हणल्यावर ती कुठं जाते, याचा बाजार आहे का काय, किंवा ती असल्यावर मी कुठं जातोय.
Bureau report, S B N Marathi, Baramati.